नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. मस्तपैकी चाललेले आहेत कामं. म्हणजे सकाळ झालेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत 10. 10 वाजलेले आहेत आणि आज वातावरण असं आहे, पावसाळी आहे बघू शकता. काल कडक ऊन पडलं होतं, पण अजून गायब आहे, ऊनच नाही. तिकडे काहीतरी करतात, कुठं गेलं, काहीतरी खडी आणून टाकलेली आहे, करायला लागलेले आहेत काहीतरी, त्याचा आवाज येतो. आणि मस्तपैकी फूल मला आवडतात, गुलाब फुलं खूप आवडतात मला. आणि सगळे लागलेले आहेत त्यांचे आणि छान यायला पण लागलेले आहेत. आज असं आहे वातावरण बाहेरचं, पावसाळी. आणि घरात घरात काय चाललंय दाखवते तुम्हाला. कामं करायची आहेत, दसऱ्याचं चाललेलं आहे का करायचं आवरायचं. भांडी घासलेत, मी अर्धी घासलेत का, आणि आज पण करायचं आहे काम. पण काय झाले आज माहिती आहे का, पाणीच गेलं, कशी घासायची, पाणीच नाही. आणि चाललेलं आहे म्हणजे पसारा पडलाय सगळीकडे. काढलेली भांडी घासून ठेवलेली आहेतच आणि आता अजून काढायची होती, पण पाणीच नाही. काहीतरी मोटरचा प्रॉब्लेम झालाय, येईल संध्याकाळपर्यंत किंवा करतील दुपारपर्यंत होईल. चाललेलं आहे. आज पाणी नाही तर कसं वाटलं, पण ज्या ठिकाणी म्हणजे सारखं पाण्याचं हाल असतं तिथं कसं असेल जाणीव होते ना. मेहंदी लावायची आहे, कोण असं घेतलंय <laughs> तिथं कसं असेल हो बघ ना. पाण्याचं हाल खूप असतं काय काय ठिकाणी गावाकडे ते. चला, पाणी नाही म्हणून सगळी कामं थांबलेली आहेत. पाण्याशिवाय काहीच करू शकत नाही आपण. खाली गेली नळाला आहे का बघायला, म्हणजे नगरपालिकेचं पण येतं ना, त्याला पण नाही पाणी. बसलोय आता आरामशीर, केव्हा येईल पाणी तेव्हा करायची कामं. आणि कसं काय झाले, निमार्द काढले ना घरातला म्हणजे पसारा, आणि निम तसंच आहे, मग ते सगळीकडे ते झाले, अर्धी अर्धी कामं झाल्यासारखं झाले. असू दे आता, करायची कशी तरी. <laughs> पाणी हे जीवन आहे, ते लहानपणापासून शिकत आलं माहीत आहे, पण असं अचानक नसलं ना जाणीव होते. असल्यानंतर काय नाही, सगळीकडे पाणीच पाणी, सगळीकडे नळच नळ घरात, त्यामुळे काही एवढी जाणीव होत नाही. पण आज नाही पाणी. चला, चाललेलं आहे आवरायचं. म्हणजे पाणी नाही म्हणून खायचं राहतोय का आपण? नाही. स्वयंपाकाची तयारी झालेली आहे सगळीच. इथं ते बघू शकता आमची उकळी माझी.
तुरीच्या डाळीची आमटी केली. आणि कसं केली माहिती आहे का? आपली डाळ त्याच्यात कुकरला लावली मस्तपैकी, त्याच्यातच ते टाकलं टोमॅटो, हळद जरा आणि छान शिजवली. आणि नंतर मग फोडणी दिली आपली, थोडंसं तिखट आणि मसाले टाकून खूप छान होते. पण डाळ शिजताना त्याच्यातून टोमॅटो, मीठ टाकायचं आणि थोडी हळद टाकून शिजवायची, छान होते. इथं केलेलं आहे गरम मसूर केले, मसूर. मसूर कोणाकोणाला आवडतं? मसूरची भाजी केलेली आहे. इथं कणिक मळून ठेवलेलं आहे. आता चपात्या करायच्या मस्तपैकी. आणि इथं बटाट्याची भाजी केलेली आहे, बटाट्याची भाजी केलेली आहे. आणि इकडे आपला कुकर झालेला आहे, म्हणजे एकंदरीत सगळा स्वयंपाक झालेला आहे. भाजी गरम आहे. हे जरा गॅस बंद केलं आपण असं आहे त्याचं झाकून ठेवायचं, वाफेवर शिजतं जरा राहिले. आता असं झालेलं आहे मस्तपैकी भाजी. आता सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता चपात्या करते. झालेला वेळ होत आलेला आहे जेवणाची. आणि बघा आत्ताच्या आता कसं होतं वातावरण बघितलं, आणि आता लगेच ऊन पडलं, ऊन पडलं. 4 मिनिटापूर्वी पावसाळी वातावरण होतं आणि ऊन पडलं. असं आहे, निसर्गाचा पण लपंडाव चाललाय आणि पाण्याचा पण लपंडाव चाललाय. आपण काय करायचं? स्वयंपाक केला मस्तपैकी खायचं, टेन्शन नाही लेणे का, नाहीतर नाही पाणी. चला, झालेला आहे स्वयंपाक सगळा मस्तपैकी, बघू शकता. आता चपात्या करून घेते आणि आलं पाणी तर काढते. मग इकडची भांडी अजून घासायला निम्मी घासलेत, निम्मी राहिलेत, घेते करून आता काम छानपैकी. चला, इसी बात पे धन्यवाद.